तुम्हाला जर काहीही तिखट खाल्ल्यावर, खूप हसल्यावर किंवा काहीही असात्म्य, असात्म्य याचा अर्थ ज्याची सवय नाही आहे असा पदार्थ खाल्ल्यावर लगेच उचकी लागत असेल तर हे नॉर्मल आहे का? तर हे मुळीच नॉर्मल नाही आहे. म्हणजे तुम्हाला काहीतरी मोठा रोग झाला आहे का? तर मुळीच नाही. पण काही लोकांना हा जन्मताच त्रास असतो, त्याला काही मेजर कारण नसतं, पण तो बराही होत नाही. त्या लोकांसाठी हा व्हिडिओ नाही आहे. पण हा जर नव्याने किंवा काही वर्षातच चालू झालेला त्रास असेल तर त्याच्यासाठी मल्टिपल कारणं असू शकतात. मग त्याच्यासाठी कारणं अगदी किडनी स्टोन, गॉल ब्लॅडर स्टोनपासनं पचनाचे काही विकार, कॉन्स्टिपेशन इथपासनं ते खूप क्रॉनिक झालेला असा आजार जो अजून डिटेक्टच झाला नाही इथपर्यंत त्याची कारणं असू शकतात. तर त्यासाठी तुम्ही जर असं काहीही चालू झालं असेल तर पहिल्यांदा जवळच्या डॉक्टर किंवा वैद्याला भेटून सगळ्या टेस्ट करून तपासून घ्या स्वतःला आणि त्यानंतर व्यवस्थित चिकित्सा घेऊन वेळेत सावध होऊन स्वतःला पुढच्या रोगांपासून नक्की वाचवा. कुठलेही जेव्हा शरीरात लक्षण निर्माण होतं, ते कितीही छोटं वाटलं तरी ते शरीरातले काही गोष्टी बिघडल्या आहेत हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतं आणि त्यामुळे कुठल्याही नवीन लक्षणाकडे दुर्लक्ष न करता पहिले त्याच्याबद्दल माहिती घेऊन डॉक्टरकडे किंवा वैद्याकडे जाऊन त्याचा तपास करून त्याप्रमाणे ट्रीटमेंट चालू करायला पाहिजे.